शहरांमध्ये केमिकल्स सोडल्यामुळे पाणी दूषित होतंय, याबाबत संबंधित कंपन्यांना नोटिसा काढण्याच्या सूचना जिल्हाधिकाऱ्यांना दिल्या असल्याचं मंत्री नितेश राणे यांनी सांगितलं आहे. पाहूयात.
आज पुणा जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये आमच्या मत्स्य खात्याचे मंत्रालयाची पुणे विभागाची बैठक, म्हणजे पुणा, सातारा, सांगली, कोल्हापूर या पूर्ण सगळ्या विभागीय बैठका आज आम्ही इथे आयोजित केलेल्या होत्या. पूर्ण पुणा विभागामध्ये होणाऱ्या मत्स्याचं उत्पादन हे आम्ही वाढवू कसं शकतो, आम्ही त्याच्यामध्ये असलेल्या मच्छीमारांना जे काय मच्छीमारी करतात, तलावामध्ये करणारे मच्छीमार आहेत तिथे, त्यांना आम्ही मंत्रालय म्हणून, डिपार्टमेंट म्हणून आम्ही मदत कशी करू शकतो त्या संबंधित ती पूर्ण माहिती मी माझ्या मत्स्य खात्याच्या सह आयुक्तांकडून घेतलेली होती, माझ्याबरोबर घेतली आहे. त्या माझ्याबरोबर माझे मत्स्य खात्याचे जे कमिशनर आहेत तेही माझ्याबरोबर होते आणि त्यांनीही माझ्याकडून आम्ही दोघं एकत्र मिळून ती सगळी माहिती आता घेतलेली आहे. आणि त्यानुसार काही धोरणात्मक निर्णय असो, उत्पादन वाढवण्यासाठी आम्ही मच्छीमारांना जे काही गोड्या पाण्यातले किंवा अन्य ह्याच्यातले तलावातले जे काही मच्छीमारी करतात त्यांना आम्ही डिपार्टमेंट म्हणून मदत कशी करू शकतो त्याही बाबतीची चर्चा आम्ही या बैठकीमध्ये झालेली होती. त्याचबरोबर तलावांमधले असलेले गाळ आणि अतिक्रमण ती कशी काढायची, त्या बाबतीमध्ये काय कार्यक्रम आखायचे त्याही बाबतीमध्ये आमची चर्चा झाली. या सगळ्या विभागांमध्ये असलेली मच्छी मार्केट ची परिस्थिती, नवीन कुठे सुरू करायचे असलेल्या मच्छी मार्केटला त्याचा आपण काय शासन म्हणून आम्ही मदत करू शकतो त्या दृष्टिकोनातून आमची चर्चा झाली. आणि मग पुण्यामध्ये एक चांगलं अक्वेरियम मत्स्यालय उभं करण्याच्या, जे आपण तारापूर अक्वेरियम आम्ही उभं करतोय, एक नागपूरला करतोय आणि एक पुण्याला, त्या दृष्टिकोनातून पण चर्चा झाली. हडपसरला आमची एक 16 एकरची जागा आहे, तिथे आम्ही एक चांगलं मत्स्यालय उभं करू शकतो का त्या बाबतीमध्ये आमच्या पातळीवर चर्चा झाली. काही उद्दिष्ट आम्ही आमच्या खात्यातले अधिकाऱ्यांना दिलेले आहेत, त्यानुसार आमच्या खात्याचं उत्पादन वाढवण्याच्या दृष्टिकोनातून, आर्थिक स्रोत वाढवण्याच्या दृष्टिकोनातून काही उद्दिष्ट त्या लोकांना आम्ही दिलेले आहेत आणि मग लवकरच त्या बाबतीमध्ये आमची पुढची बैठका होतील आणि त्यानुसार या पूर्ण विभागाचं मला तुम्ही विचारलं तर अपेक्षित उत्पादन नाही आहे, उत्पादन वाढू शकतं, कारण काय पश्चिम महाराष्ट्राची जी एकंदरीत व्यवसाय असो, प्रयोग करण्याची शेतीचे जे क्षमता आहे त्यानुसार आमचे आकडे फार कमी आहेत असा मानणाऱ्यापैकी मी आहे. आणि म्हणून जास्तीत जास्त लक्ष कसं देऊ शकतो, त्यांना मदत कशी करू शकतो. आता आपण मत्स्याला कृषीचा दर्जा दिलेला आहे, त्याच्यामुळे मच्छीमारांना आपण काय विविध पद्धतीने मदत करू शकतो, कुठल्या सवलती आपण उपलब्ध करून देऊ शकतो, कुठल्या योजना उपलब्ध करून देऊ शकतो, त्याही बाबतीमध्ये चर्चा आमची झाली. काही केंद्राच्या योजना आहेत, किसान क्रेडिट कार्ड असो किंवा अन्य महत्त्वाच्या योजना आहेत ज्या आमच्या मच्छीमारांना ज्या उत्पादन वाढवण्याच्या दृष्टिकोनातून फार फायदेशीर आहे. त्या सगळ्या बाबतीमध्ये आमची आज या बैठकीमध्ये चर्चा झालेली आहे, सकारात्मक चर्चा झाली आहे. त्याचा फरक तुम्हाला येणाऱ्या काही महिन्यामध्ये किंवा कदाचित पुढच्या आर्थिक वर्षामध्ये निश्चित पद्धतीने दिसेल.
साहेब, आता उत्पादन किती आहे आणि किती वाढवण्याचं उद्दिष्ट आपलं आहे?
मासेमारीच्या संदर्भात जे
बघा, आता तुम्ही मला विभागीय आकडे मी घेतलेले आहेत, त्याच्यामध्ये सांगली फार कमी आहे, कोल्हापूर फार कमी आहे, समाधानकारक निश्चित पद्धतीने नाही. साताऱ्याचं उत्पादन चांगलं आहे, पुण्याचं ठीकठाक आहे. पूर्ण अगर तुम्ही चित्र बघितलं तर पुणा, मुंबई, आपल्या पुण्याच्या विभागाचं उत्पादन गेल्या वर्षापेक्षा कमी झालेलं आहे. आता त्याची कारणं आम्ही शोधली, त्याची काय कारणं असू शकतात, त्याच्यामध्ये आम्ही कसं त्याला कारणाला उत्तर देऊ शकतो, ह्या बाबतीमध्ये आम्ही काही उपयोजना विचार केलेला आहेत, त्याच्या काही सूचना आम्ही खात्याच्या अधिकाऱ्यांनी दिलेल्या आहेत. आता त्याचा पाठपुरावा मंत्रालय स्तरावर निश्चित पद्धतीने आम्ही करू.
नाही, पण उजनी असेल किंवा इतर धरणं असतील, दूषित पाणी जातं, अनेक माशांना त्याची इजा होते आणि ते मासे बऱ्यापैकी बाहेर आल्यावर
माणसे मारतात.
उजनी धरण हे आजच्या काळात जलसंपदा खात्याकडे आहे, हे मत्स्य खात्याकडे नाही आहे.
नाही, पण ती माशी जी आहे ती बाजारात येतात.
ऐकून घ्या ना, तुम्हाला विषयच कळत नाही. ज्या खात्या माझ्याकडे नाहीच आहे, म्हणून मी आता चर्चा काय केली, आपण मंत्रालय स्तरावर बैठक करू आणि उजनी धरणातले माशाची जबाबदारी हे तुम्ही मत्स्य खात्याकडे द्या, अशी आम्ही मागणी करून ते आमच्याकडे घेणार आहोत. कारण आता ज्यांच्याकडे आहे ते परप्रांती जे काही तिथे येतात आणि मासेमारी करतात, त्याच्यामुळे स्थानिक जे उजनीचे जे मासेमारी आहेत त्या भागात त्यांच्यावर अन्याय होतोय, त्यांना संधीच भेटत नाहीये. म्हणून आम्ही पत्रव्यवहार करणार आहोत की ह्याची जबाबदारी पण तुम्ही मत्स्य खात्याकडे द्या, जेणेकरून आम्ही 24 तास त्यांच्यावर लक्ष देऊ शकतो. स्थानिक मच्छीमारांकडे मच्छीमारांचं उत्पादन कसं वाढवू शकतो यावर आम्ही लक्ष घालू ना. आता जे दिसतंय त्याच्यानुसार आम्ही तुम्हाला सांगू शकतो की जलसंपदा खात्याकडून 100% त्याला लक्ष दिलं जात नाहीये. त्याचबरोबर शहरांमध्ये जे केमिकल सोडण्यामुळे, अन्य सोडण्यामुळे जे पाणी दूषित होतं त्या बाबतीमध्ये मी जिल्हाधिकाऱ्यांना विनंती केली की तुम्ही आयुक्तांशी बोला, त्याच्यामुळे आपल्या मच्छीमाराला उत्पादनावर फरक पडतोय. आयुक्तांना सांगा की त्या संबंधित लोकांना किंवा MIDCशी बोला, कंपन्यांशी बोला आणि त्यांना नोटीसेस काढा. अशा पद्धतीचं दूषित पाणी अगर ते लोक सोडून आमच्या मत्स्य ह्याला अगर त्याला परिणाम होत असेल तर संबंधित लोकांवर कारवाई केली पाहिजे.
नाही, पण काही मासे ताजे राहण्यासाठी काही इंजेक्शन वापरले जातात, केमिकल वापरले जातात, त्याचा परिणाम लोकांवरती.
त्याच्यावर कारवाई करायला सांगितलेलं आहे. अशा पद्धतीचे अनैसर्गिक प्रयोग अगर कोणीही करत असेल तर त्याच्यावर तुम्ही कारवाई करा. अति स्ट्रिक्ट आदेश आम्ही आमच्या खात्यातल्या सगळ्या संबंधित अधिकाऱ्यांना दिलेले आहेत.
साहेब, ज्या ठिकाणी.
काही झारीतले शुक्राचार्य पण आहेत, हा, जे आमच्या महाराष्ट्रातल्या काही व्यावसायिकांना मदत न करता अन्य लोकांना मदत करतात. अन्य राज्यातलं मला आम्ही अन्य राज्यातले लोकांना इथे प्रोत्साहन देत नाही असं लागत नाही, पण महाराष्ट्रातल्या कोणालाच प्रोत्साहन द्यायचं नाही पुण्याच्या विभाग म्हणून. आता एक तंबोली नावाचा एक व्यक्ती आहे जो या खात्यातला मला जावईच वाटतोय, त्या संबंधित मी बोललो का बाबा असे लोक जे अगर इथे येऊन अगर स्वतःची मक्तेदारी करत असतील ना, ते आता खात्याचा मंत्री म्हणून मी सहन करणार नाही.
अरे मेरे हाथ को सब याद.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.